Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सात रस्ता येथील नाना नानी पार्क येथे शिवभक्त बेडर कन्नप्पा यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात यावा, अशी मागणी बेडर समाजाच्या वतीने महापौर श्रीकांचना यन्नम यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सात रस्ता येथील नाना नानी पार्क येथे शिवभक्त बेडर कन्नप्पा यांच्या महादेवाच्या पिंडीसोबत पूर्णाकृती पुतळा बसविण्यासंबंधीचा ठराव पालिकेच्या सर्वसाधारण सभेत यापूर्वीच करण्यात आला होता. त्यानंतर पुतळा बसवण्याच्या अनुषंगाने कोणत्याच हालचाली पालिका प्रशासनाकडून झाल्या नाहीत. वारंवार मागणी करून देखील सात रस्ता येथील नाना नानी पार्क येथे बेडर कन्नप्पा यांचा महादेवाच्या पिंडीसह पुतळा बसविण्यात यावा, अशी मागणी नगरसेवक सुनील कामाटी यांच्या उपस्थितीत बेडर समाज बांधवांच्या वतीने महापौर श्रीकांचना यन्नम यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
सन 2000 21/10/2011 या शिवभक्त बेडर कन्नप्पाची मूर्ती बसवण्यासाठी नाना नानी पार्क येथे प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्या संदर्भात आता महापौर यांना सर्व समाजाकडनं निवेदन दिलेलं आहे. आमच्याही समाजाची मागणी पुतळा बसवण्याची तिथं मान्यता करावी, पूर्वक प्रशासनाने विचार करावा.
सन 2011 साली शिवभक्त बेडर कन्नप्पा यांचा ठराव मंजूर झालेला आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी अद्यापर्यंत केलेली नाही आणि सर्वात इतर ठराव होण्या अगोदर सर्वात अगोदर शिवभक्त बेडर कन्नप्पा यांचा ठराव झालेला असल्यामुळे प्रथमतः त्याच्या प्राधान्याने विचार व्हावा यासाठी आज महापौर यांना निवेदन दिले. आणि बेडर कन्नप्पा यांची जयंती आम्ही ब्रिटिश काळापासून लष्कर येथील बेडर फुलाजवळ साजरा करतो. आजपर्यंत अखंडितपणे चालू आहे. बेडर कन्नप्पा हा श्री काळहस्ती हा तीर्थक्षेत्र जो आहे त्या तीर्थक्षेत्राचा भक्त आहे आणि त्याचं संपूर्ण जीवन तिथंच व्यतीत झालेलं आहे. बेडर कन्नप्पा याच्याबद्दल तेलुगू, तमिळ, कानडी असे 5 चित्रपट निघालेले आहेत. आम्हाला तिथं जागा उपलब्ध करून द्या, त्यासाठी लागणारा निधी जो असेल आम्ही आमच्या समाज बांधवाकडून लोकवर्गणीतून जमा करून आम्ही उभा करू शकतो. फक्त आम्हाला ते मंजुरी द्या त्या जागे ठिकाणी.
यावेळी बाबूराव जमादार, राजेश जमले, परशुराम सातूर, अनिल वाल्मिकी, जयेंद्र जंपले, स्वप्नील जंपले, अनिल माने, दीपक मस्के, अनिल नागपुरे, अमोल भोसले, दशरथ भोसले, राजू कामाटी आदींसह बेडर समाज बांधव उपस्थित होते.